नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? कालच आपण एक कविता यूट्यूब चॅनलवर सोडली आहे. हां, लोकांचा प्रतिसाद पण खूप छान आलेला आहे. आता अजून एक काहीतरी, मागची थोडीशी इमोशनल जरा जास्तच झाली, पण आता एक थोडीशी, एक मित्र मला भेटला होता. मला काही सुचत नव्हतं ना त्यावेळेस मित्र भेटला आणि म्हणाला, काय तू म्हणजे गर्लफ्रेंडनं काय ब्रेकअप वगैरे केलं का? म्हटलं नाही. म्हटलं अरे काही सुचतच नव्हतं म्हणून म्हटलं हा का, म्हटलं ठीक आहे. तर आज त्याच्यावरच एक कविता आहे, म्हणजे असं की सुचत काहीच नव्हतं ना, म्हणून ऐकाय कविता. बरेच दिवस झाले मला आठवत नव्हतं काही, बरेच दिवस झालं मला आठवत नव्हतं काही, सुचत नव्हतं काही म्हणून मनात खंत राही. कळलं ना? बरेच दिवस झालं मला आठवत नव्हतं काही, सुचत नव्हतं काही म्हणून मनात खंत राही. विचारांचं काहूर माझ्या डोक्यात घुमत होतं, विचारांचं काहूर माझ्या डोक्यात घुमत होतं, पण अचानक कशामध्ये तरी मन रमत होतं. मला माझा मित्र म्हणाला एकदा प्रेम करून बघ. मला माझा मित्र म्हणाला एकदा प्रेम करून बघ, एकटेपणाच्या बाहेरील जग तू जगून बघ. मी म्हणालो, कविता करण्यासाठी प्रेम कशाला करायचं? कविता करण्यासाठी प्रेम कशाला करायचं? दुर्मिळ विचार सांडलेले ते आपले आपणच भरायचे. बरोबर आहे ना? हां, मग पुढे ऐका. कवितासाठी प्रेम करणं हे काय मला पटत नाही. कवितासाठी प्रेम करणं हे काय मला पटत नाही, आणि एकदा जडलेला जीव पुन्हा सुटता सुटत नाही. मित्र म्हणाला, प्रेम निर्मळ असतंच रे, प्रेम निर्मळ असतंच, पण फक्त भावना निर्मळ असली पाहिजे. चुका जरी झाल्या एकमेकांबद्दल तरी सहानुभूती असायला हवी. त्याला म्हटलं, बरं केलंच मी प्रेम तर पुढे काय होणार? केलंच मी प्रेम तर पुढे काय होणार? माझी चारोळी आणि कविता काय माझी प्रेयसी लिहून देणार? तरी माझा मित्र बोलायचा काही थांबला नाही. तर म्हणतो काय, ब्रेकअप झाल्यावर मित्राचा त्याच क्षणी कटतो, ब्रेकअप झाल्यावर मित्राचा त्याच क्षणी कटतो आणि दुःखाच्या झारोक्यात नवीन अंकुर फुटतो. कळलं ना? ब्रेकअप झाल्यावर मित्राचा त्याच क्षणी कटतो आणि दुःखाच्या झारोक्यात शब्दाचा नवीन अंकुर फुटतो. खूप विचार करून मीही प्रेमासाठी तयार झालो, खूप विचार करून मीही प्रेमासाठी तयार झालो आणि प्रपोज करण्यासाठी तिच्या मागे गेलो. तिला म्हणालो, आजवर फक्त मी तुझाच विचार केलाय. प्रपोज करण्यासाठी गेलो, आजवर फक्त मी तुझाच विचार केलाय आणि तुझ्या आठवणीचे बोल लिहिण्यासाठी फक्त अर्धा तास दिलाय. बघा, मग तिचं उत्तर काय आलं असेल? ती काय म्हणाली, तूही मला आवडत होतास पण तू थोडा उशीर केलास. तूही मला आवडत होतास पण तू थोडा थोडा उशीर केलाय, कारण फक्त अर्धा तास अगोदरच मला कोणीतरी प्रपोज केलाय.
काय बोलणार आता ना, हे असं असतं. कवीचं कधी एका जागेवर दुकान मांडत नाही. हां, काल एक असंच म्हणजे एक कविता सुचली होती, तुम्हाला लगेच दाखवतो बघा, ती चारोळी सुचली होती, सॉरी. हां, जनाब मोहब्बत भी बेवफा है, जनाब मोहब्बत भी एक बेवफा है, एक गाडी छोडी नहीं की दुसरी गाडी पकड लेती है. मग कसं वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आजची कविता कशी होती. तोपर्यंत धन्यवाद. येऊया लवकरच दुसरी कविता घेऊन. बाय.